Praise the Lord. आपण पाहणार आहोत आजचा जो संदेश आहे आपल्याला नवीन नियम योहानचं पत्र त्याचं 13 अध्याय त्याचं 14 वचन आपण वाचलं की वल्हांडणाचा एक दिवस होता. त्या दिवशी ख्रिस्त येशू त्या दिवशी धरण्यात आला. त्या दिवशी ख्रिस्त येशूनं स्वतःहून स्वतः सांगितलं की ज्या दिवशी वल्हांडणाचं त्यांनी भोजन केलं, अर्थात प्रभू भोजन त्या दिवशी सुरुवात झाली. त्या दिवसामध्येच प्रभू येशूनं आपल्या शिष्यांचे पाय धुतले, ते वचन आपण पाहणार आहोत. आपला विषय आहे की आपण देखील एकमेकाचे पाय धुतले पाहिजे. ख्रिस्त येशू तेच सांगतात आपल्याला की तुम्ही देखील एकमेकाचे पाय धुवा, जसे मी तुमच्याशी केलं तसं तुम्ही देखील एकमेकाशी तसंच वागा, तसंच करा. जसं आपण 13 अध्याय 14 वचन पुन्हा एकदा आपण वाचू.
13 अध्याय 14. यास्तव जो मी प्रभू व गुरु, त्या मी तुमचे पाय धुतले, तर तुम्ही एकमेकाचे पाय धुतले पाहिजे. कारण जसे मी तुम्हास केले तसे तुम्ही करावे म्हणून तुम्हास कित्ता घालून दिला आहे.
Praise the Lord. म्हणजे देवाचं वचन आपल्याला हेच सांगतं की यास्तव जो मी प्रभू व गुरु, त्या मी तुमचे पाय धुतले, तर तुम्ही एकमेकाचे पाय धुतले पाहिजेत, कारण जसे मी तुम्हास केले तसे तुम्ही एकमेकाचे, म्हणून तुम्हाला चित्ता घालून दिला आहे. कित्ता म्हणजे प्रभू येशूनं आपल्याला एक नमुना दाखवला की प्रभू येशू ज्या दिवशी त्यांना ज्या टायमाला रोमी लोकांनी धरलं, त्यांच्यावरती वेगवेगळे आरोप लावला, तर येशू ख्रिस्तांवरती जो आरोप लावल्यामुळं वल्हांडणचा जो सण होता, तर त्यामध्ये प्रभू येशू ख्रिस्त एका घरामध्ये आपल्या शिष्यांना घेऊन बसले. सर्व शिष्य त्या ठिकाणी होते, म्हणजे आता 12 शिष्य अगोदरपासून होते, त्या ठिकाणी बसले जेवताना. तर जेवण करत असताना येशू ख्रिस्त उठले जेवतावरून. जेवण करता सगळे बसले होते. त्या टायमाला ख्रिस्त येशू उठले, आपल्या अंगावरचे त्यांनी कपडे काढले आणि त्यांनी काय केला, टावेल त्यांनी आपला कमराला गुंडाळला आणि शिष्यांना पाय धुण्यासाठी त्यांनी तयार केलं. म्हणजे अर्थात एक त्यांनी टोपलं घेतलं पाणी भरून आणि शिष्यांचे पाय धुण्यासाठी ते गेले. सगळ्यांचे पाय धुत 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 गेले. सगळ्याला ते म्हणले का जे मी आता जे करतो आहे ते तुम्हाला आता नाही कळणार, परंतु तुम्हाला ते नंतर कळेल, हा ना. म्हणून पत्रस देखील त्या ठिकाणी काय म्हणला का, प्रभू तुम्ही माझे पाय कसे धुणार, माझे पाय नका धुवू. तर पत्रस तेव्हा म्हणला तसं मग येशू ख्रिस्त काय म्हणे, जर तू मी तुझे पाय नाही धुतले तर तू माझा शिष्य होऊ शकत नाही, है ना. म्हणून आपल्याला देवाचं वचन हे सांगतं की आपण देखील ख्रिस्तामध्ये वल्हांडणाचा जो सण आहे या सणामध्ये आपण देखील एकमेकाचे पाय धुतलेच पाहिजे. कारण का की ही ख्रिस्त येशूची आपल्याला आज्ञा आहे, ही आज्ञेचं आपण पालन केलंच पाहिजे, जसं देवाचं वचन सांगतं. आपल्याला स्पष्ट रीतीनं देवाचं वचन हेच सांगतं, हा ना. योहानाचं पत्र 13 अध्याय त्याचं 12 पासून जर आपण वाचलं 15पर्यंत, तर आपण त्या ठिकाणी पूर्णपणे पाहू शकतो. त्या दिवशी असं झालं, मग त्याने पाय धुतल्यानंतर आपले वस्त्र चढवून पूर्ण बसल्यावर त्याने त्यास म्हटले, मी तुम्हास काय केले हे तुम्ही समजला काय? म्हणजे प्रभू येशूने जर आपले शिष्यांचे पाय धुतले त्यावेळेला त्यांना ख्रिस्त येशूने प्रश्न विचारला, मी जर तुमचे पाय धुतले तर आता तुम्हाला याच्यावर तुमचा काही प्रश्न आहे का? हा ना, तुम्हाला याच्यात काय समजले समजा? तर मग काय समजले याचा अर्थ काय झाला की त्यांनी पाय धुण्याच्या अगोदर जे त्यांनी समजलं नव्हतं का काय होऊ राहिलं, पाय धुऊ राहिले तर काय होणार आहे नंतर. तर मग आपण देखील आपण चर्चमध्ये असताना, याच्यामध्ये असताना आपण देखील विचार करतो की आपण जर आपल्या शिष्यांचे पाय धुतले, चर्चमधल्या लोकांचे जर पाय धुतले तर मग याच्यावर काय होणार, हा ना. परंतु येशू ख्रिस्त आपल्याला काय सांगतात की जो कोणी हा ना मोठा त्याला बनत आहे त्याने अगोदर काय करावं, छोटं बनावं. म्हणजे हा ना, अगोदर सगळ्याची सेवा करावी, सगळ्याच्या अधीन राहावं, त्यानंतर प्रभू येशू त्याला उंच करेल, हा ना.
बरोबर.
म्हणून आपण स्वतः उंच न होता आपण नम्र होण्याचं एक आपल्याला या ठिकाणी कारण आहे. म्हणजे प्रभू येशू काय सांगतात की छोटं आपल्याला ते स्वतः ते गुरु असताना प्रभू येशू कोण होते, 13:13 मध्ये काय म्हणले योहानमध्ये की तुम्ही मला गुरु व प्रभू असे संबोधन देता आणि ते ठीक देता कारण मी तसाच आहे. प्रभू येशू आपले कोण आहे, गुरु बी आहे, प्रभू बी आहे, है ना, आपले गॉड बी आहे. म्हणून आपण त्या देवाला काय देतो, मोठा मान सन्मान देतो. पण प्रभू येशू काय म्हणतात, मी जर गुरु असून प्रभू असून मी जर तुमचे पाय धुतले, मी जर तुमचे पाय धुवू राहिलो आज, हां, तर मग याच्यावर विचार करा की तुम्ही किती नम्र व्हायला पाहिजे. जर परमेश्वर स्वतः जो परमेश्वर आहे, जगाचा निर्माण करता आहे, सृष्टीचा निर्माण करता आहे, माणसाला ज्या देवाने बनवलं तो परमेश्वर आहे, सृष्टीला जो सांभाळणारा परमेश्वर आहे, ज्याच्याकडं आकाश पृथ्वीचा अधिकार आहे, तो परमेश्वर जर आपले पाय धुऊ राहिले, शिष्यांचे पाय धुऊ राहिले, तर तो परमेश्वर किती नम्र होऊ राहिला, हा ना. म्हणजे हे एक दिखावटी नाही म्हणून, हा, म्हणजे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा दिखावा नाही करू राहिले ते, पण एक ओरिजिनल एक कसल्या प्रकारे तुम्ही नम्र होऊ शकता हे आपल्याला त्यांनी नमुना दिला आणि आपण त्या ठिकाणी ते नम्र झालंच पाहिजे.
अहंकार विरहित होऊ राहिला पण अहंकार नम्र दीन.
आणि माणूस जे आहे की ह्या जगामध्ये पायाला हात जर लावू शकत नाही आपण, आपण काय म्हणतो पायाला हात लावणं म्हणजे एकदम छोटी गोष्ट होते ना, त्यामुळं आपण काय करतो लोकांचे पाय देखील पडत नाही काही नाही. पण प्रभू येशूने डायरेक्ट पाय धुतले, कशामुळं का नम्र दीनपणा त्या ठिकाणी दिसतो. जर आपण कोणाचे पाय धुतले तर प्रभू येशूचा नियम आपण पालन करतो. म्हणून 14 मध्ये देखील प्रभूने हेच सांगितलं की यास्तव मी प्रभू आणि गुरु त्या मी तुमचे पाय धुतले तर तुम्ही एकमेकांचे पाय धुतलेच पाहिजे. स्पष्ट रीतीनं परमेश्वराचं वचन काय सांगतं काय तुम्ही एकमेकाचे पाय धुतलेच पाहिजे.
येस.
का आपण आपल्या जे देवाच्या भवनमध्ये असताना, चर्चमध्ये असताना का आपण आपले एकमेकांचे पाय धुतो का? का आपले जे चर्चमध्ये विश्वास करणारे जे आहे ख्रिस्तावर त्यांचे आपण पाय धुतो का? हे देखील गरजेचं आहे, हा ना. अनेक ठिकाणी आपण पाहतो की मी ज्या टायमाला सेवा सुरुवात केली तर मी कुठेही मला दिसण्यात आलं नाही की ज्या टायमाला कोणाचे पाय धुतात म्हणून. परंतु ह्या वेळेला आपण ह्या वर्षी अर्थात मागच्या वर्षी आपण पाय धुण्याचा प्रोग्राम केला घरी, हा ना. त्या दिवशी आपण प्रार्थना केली, देवाचे जे आज्ञा आहे त्याचं पालन केलं आपण.
येस.
पाय धुण्याचं म्हणजे अर्थ काय झाला, आपण नम्र झालो त्या ठिकाणी.
येस, देवापुढं आपण नम्र झालो, देवाचा आपण सन्मान केला.
स्वतःला आपण काही न समजता आपण काय केलं, सगळा मान देवाला दिला आणि आपण काय केलं, नम्र झालो. म्हणजे मी शिष्याचे पाय धुतले, शिष्याने माझे पाय धुतले. तर या ठिकाणी याच्यामध्ये आपला अभिमान नाही, आपला मोठेपणा नाही, तर प्रभू येशूचा जे नियम आहे ते पालन करण्यासाठी आपण ते सगळं केलं. म्हणून प्रभू येशू सांगतो की तुम्ही देखील एकमेकाचे पाय धुतलेच पाहिजे. जर आपण असं करतो तर आपण देवाचा नियम पालन करतो आणि देवाची आज्ञा आपण पालन करतो. कारण देव का म्हणतो, जर तुम्ही माझ्यावर प्रेम करता, हा ना, तर तुम्ही माझे देवाचे वचन जे आहे, माझे वचन तुम्ही पाळसाल.
तर माझे वचन पाळता.
मग जर आपण खरोखर जर आपण येशू ख्रिस्ताचे शिष्य आहोत, प्रभू येशूच्या मार्गाने चालत आहोत, प्रभू येशूवर आपण विश्वास ठेवतो, दररोज आपण देवाकडे प्रार्थना करतो, त्या प्रभू येशूला आपल्या जीवनाचा आधार मानतो, तर आपण आपल्या जीवनामध्ये देवाची आज्ञा पालन करणं म्हणजे काय आहे, देवावरती प्रेम करणे. आपण जर असं म्हणतो का मी ख्रिस्तावर प्रेम करतो, ख्रिस्त माझ्यावर प्रेम करतो, पण जर एखादा व्यक्ती असं करत असताना तो जर देवाचं वचन पालन करत नाही तर त्या ढोंगी म्हणलं जाणार आहे. कारण का देव म्हणतो की जो कोणी माझ्यामध्ये बनेल राहतो मी त्याच्यात बनेल राहील, जो कोणी माझे वचन पालन करतो तोच माझ्यावर प्रेम करतो. म्हणून जर आपण खरोखर येशू ख्रिस्तावर प्रेम करतो तर आपण देखील देवाचं आज्ञा नियम पालन केलंच पाहिजे. देवाने सांगितलेला नियम आहे की आपण एकमेकाचे पाय धुतलेच पाहिजे. जसं येशू ख्रिस्ताने वल्हांडणाच्या सणामध्ये केलं, त्यांनी स्वतः शिष्य लोकांचे पाय धुतले आणि त्यांनी नम्र झाले आणि ते हेच नाही म्हणले का माझे बी धुवून काढा. ते जर स्वतः कोणी जर म्हणलं असतं तर त्यांनी धुतले असते. कारण की आपल्याला माहिती आहे की एक मरियम आणि मार्था नावाची दोघी बहिणी होत्या, त्यांच्या घरी येशू ख्रिस्त गेले होते प्रार्थनेसाठी. त्या ठिकाणी बसेल असताना, हा ना, येशू ख्रिस्त जेवण करत असताना बसले होते, त्यावेळेला मरियम आली आणि तिने काय केलं,
सुगंध द्रव्याची बॉटल त्यांच्या डोक्यावर ओतली.
हा, म्हणजे त्या ठिकाणी पाय धुण्याचा प्रोग्राम कोणी केला, मरियमने पाय धुतले, आपल्या केसाने पुसले, बरोबर आहे ना. तर तिला कोणी सांगितलं नव्हतं, कारण तिच्या मनामध्ये काय होतं की मला देवाचे पाय
सुगंधी तेलाने. दोन ठिकाणी पुसलेले, एक अश्रूने पुसले आणि एक तेलाने पुसले.
हा, म्हणजे एक दुसरी मरियम जर बघितली आपण तर त्या मरियमने काय केलं, तर आपल्या डोळ्याच्या अश्रूने देवाचे पाय धुतले, पुसले. एका मरियमने काय केलं का ते इत्र टाकून पाय केसांनी पुसले. म्हणजे याच्यामध्ये काय कळतं की त्यांनी किती नम्र झाले, किती दीन झाले का.
किती प्रेम दाखवलं देवा प्रभू येशूबद्दल, किती प्रेम दाखवलं.
हा, म्हणून येशू ख्रिस्त काय म्हणतात का यांनी जे केलं आता ही गोष्ट सर्व ठिकाणी ही सांगण्यात जाईल.
म्हणून आपण देखील तसंच नम्र झालो पाहिजे, जशी मरियम नम्र झाली, हा ना, मार्थाची बहीण, दुसरी एक मरियम ती नम्र झाली. कारण हा नम्रपणा आपल्याला उंच करण्यासाठी असतो. आपल्याला उंच करण्यासाठी असतो, तर आपल्याला कोणालाही छोटं करण्यासाठी नाही, तर उंच करण्यासाठी. आपल्या जीवनामध्ये अनेक वेळा आपण जर म्हणत असाल की मला उंच व्हायचं, उंच व्हायचं, ख्रिस्तामध्ये मी जीवन जगत आहे, मला उंच ठिकाणी बसायचं, पण तो आपण डायरेक्टली त्या ठिकाणी जाऊ शकत नाही, कारण की कोणताही अधिकार प्रभू येशूने दिल्याशिवाय आपल्याला मिळणार नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये महत्त्वपूर्ण हेच आहे की आपण नम्र दीन बनावं. जसं मरियम बनली, मरियमने इत्र वतलं, दुसऱ्या मरियमनं आपले अश्रूने पाय पुसले, तर अश्रूने पाय धुतले. तशा प्रकारे की येशू ख्रिस्ताने देखील आपल्या जीवनामध्ये मोठं मोठं कार्य केले.
हॅलो, एक मिनिट.
म्हणून आपण देखील प्रभू येशूची स्तुती केली पाहिजे, प्रभू येशूचा धन्यवाद दिला पाहिजे, देवाचा गौरव आपण करत राहिलो पाहिजे. जर ज्या प्रकारे येशू ख्रिस्ताने स्वतःहून त्या ठिकाणी शिष्य लोकांचे पाय धुतले, त्यांनी नमुना दाखवला, हे नम्र बनले, स्वतःला प्रभू आणि गुरु म्हणून देखील त्यांनी स्वतःला शून्य करून दाखवलं आणि नम्र झाले. आणि आज ते परमेश्वर राजाचा राजा आहे आणि प्रभूचा प्रभू आहे. म्हणून आपण त्या देवाला आपण नेहमी उंच करण्यासाठी, त्या देवाचं नियम पालन करण्यासाठी आपण एकमेकाचे पाय धुणं वर्षातून एकदा फार गरजेचं आहे. जेणेकरून एक वर्षातून एकदा आपण देवाचे आपले शिष्य लोकांचे पाय धुवू तर देवाचे पाय धुतल्यासारखं आहे. कारण की आपण स्वतः पवित्र आत्म्याचे मंदिर आहोत, आपण स्वतः येशू ख्रिस्ताचे मित्र आहोत. प्रभू येशू ख्रिस्ताचे आपण आता एक संगी मित्र आहोत. त्यामुळं आपण प्रभू येशूचं शरीर आहे. जर आपण एकमेकाचे पाय धुतो म्हणजे अर्थात आपण परमेश्वराचे पाय धुतो. आणि येशू ख्रिस्त म्हणतो, आता तुम्ही रक्ताने विकत घेतलेले आहे, आता तुम्ही स्वतःचे राहिलेले नाही, तुम्ही आता जगाचे राहिलेले नाही, आता तुम्ही स्वर्गीय आहात. मग आपण म्हणतो आपण आता स्वर्गीय परमेश्वराचा मुलगा आहोत, येशू ख्रिस्ताचे आपण वधू बनत आहोत. तर आपण देवाची आज्ञा पालन करणे, येशू ख्रिस्ताने सांगितलेलं योहान शुभवर्तमान त्याचं 13 अध्याय 12 वचना ते 16 पर्यंत आपण जर वाचलं त्या ठिकाणी आपल्याला दिसतं प्रभू येशू ख्रिस्ताने वल्हांडणाच्या दिवसामध्ये शिष्य लोकांचे पाय धुतले आणि त्यांनी एक नमुना दाखवला, तुम्ही पण असंच करा, एकमेकाचे पाय धुवा. जसं मरियम नम्र बनली, तिने देखील पाय धुतले आणि नमुना दाखवला. म्हणून आपल्याला हेच कळतं, जर आपल्या जीवनामध्ये जर आपल्याला काही जास्त आणखी आपल्याला परमेश्वराकडून आशीर्वाद पाहिजे, आपल्याला नम्र बनावं लागेल, आपल्याला दीन बनावं लागेल. ज्या टायमाला आपल्याला परमेश्वर उंच करल, आपण स्वतः उंच व्हायचा प्रयत्न करू नये, तर आपल्याला देव नक्कीच उंच करल. म्हणून आपण जे वचन वाचलं त्यामधील आपण आणखी एक शेवटचं वचन वाचू, 17. तर देवाचं वचन आपल्याला काय सांगतं, योहान 13:17 आपण वाचू.
योहान 13:17 वाचू आपण.
या गोष्टी तुम्ही समजून उमजून कराल तर तुम्ही धन्य आहात. कसे? कोणत्या गोष्टी? जे येशू ख्रिस्तांनी वल्हांडणाच्या दिवसामध्ये ज्या गोष्टी केल्या, म्हणजे अर्थात येशू ख्रिस्तांनी त्या दिवसामध्ये जेवण केले एकत्र मित्राबरोबर बसून, सर्व शिष्यांबरोबर बसून त्यांनी पाय धुतले शिष्यांचे, त्यांनी प्रभू भोजनची सेवा केली, त्यांनी हे सगळं दाखवलं. आणि त्या टायमाला त्यांनी काय म्हणलं, हे जर सगळं तुम्ही जे पाहिलं, हे जर तुम्ही समजून उमजून करसाल तर तुम्ही काय होसाल? धन्य आहात तुम्ही मग. म्हणून आपल्याला ही आपलं जे परमेश्वराने सांगितलेला नियम आहे हा आपल्या जीवनात आपण पालन केलाच पाहिजे. जसं आपण देवाचा नियम प्रत्येक वचन पालन करतो तो आपण धन्य होतो आणि देव आपल्याला लागल ते मागल, आपण प्रार्थनामध्ये आपल्याला मिळेल. म्हणून आपण जी प्रार्थना करतो, देव काय म्हणतो की तुम्ही माझ्यामध्ये आणि मी तुमच्यामध्ये, माझे वचन तुमच्यामध्ये आणि तुम्ही माझ्यामध्ये राहा आणि जे काही तुम्हाला पाहिजे ते मागा, तुम्हाला मिळून जाईल, हा ना. म्हणून आपण जर अगोदर सगळ्यात अगोदर देवाच्या वचनात बनेल राहू, देवात बनेल राहू, जे काही आपण मागू ते आपल्याला मिळत राहील. म्हणून मग आपण आपल्याला देव आपल्याला म्हणतो तुम्ही धन्य आहात. म्हणून जे मनाचे दीन ते पृथ्वीचे अधिकारी होणार आहे, है का नाही? मग आपल्याला नम्र आणि दीन बनण्यासाठी एकमेकांचे पाय धुणे, एकमेकाची सेवा करणे, ईश्वरी सेवा म्हणजे मानव सेवा करणे म्हणजे ईश्वरी सेवा असते, हा ना. म्हणून आपण जर आपल्या सेवक लोकांचे जर आपण पाय धुतो वर्षातून एकदा, आपण जर लोकांसमोर नम्र दीन बनतो, त्यांची सेवा करतो, तर प्रभू येशू म्हणतो की हा नमुना माझा दाखवलेला तुम्ही करत आहात तर तुम्ही उंचवलं जाणार, तुम्ही धन्य आहात, कारण तुम्ही देवाचं वचन पालन करता. म्हणून प्रभू येशू हे पण म्हणले की माणसाच्या आज्ञा पालन करण्यापासून देवाचा नियम पालन करणे हे आपल्यासाठी गरजेचं आहे. पौलुस एका ठिकाणी काय म्हणले पौलुस की
मनुष्याचं ऐकायचं का आम्ही?
हां
देवाचं का नाही ऐकायचं? हां, मनुष्याचं ऐकणं आमच्या हिताचं नाही, देवाचं ऐकणं आमच्या हिताचं आहे.
राईट. म्हणून येशू ख्रिस्त हां बराबर
जे योग्य आहे देवाचं ऐकणं ते योग्य आहे, मनुष्याचं ऐकणं अयोग्य योग्य नाही, असं त्या ठिकाणी सांगत आहे आपल्याला.
बराबर. म्हणून त्या ठिकाणी येशू ख्रिस्ताच्या शिष्याने देखील हेच सांगितलं की आम्ही माणसाच्या नियम पालन करण्यापेक्षा देवाचा नियम पालन करणं आमच्यासाठी फार महत्त्वाचं आहे आणि मोठं आहे. तर आपला आजचा हाच विषय होता की देवाने आपल्याला जे नियम दिले त्याचं पालन करणे. जसं येशू ख्रिस्तांनी वल्हांडणाचा सण पालन केला, त्या दिवसामध्ये त्यांनी शिष्य लोकांचे पाय धुतले, भाकर तोडली आणि प्रभू भोजन पण केलं. आणि त्यांनी आपल्याला सांगितलं तुम्ही पण एकमेकाचे पाय धुवा, तुम्ही पण असंच करा, नम्र दीन व्हा, जेणेकरून तुम्ही पृथ्वीचे अधिकारी होतील. म्हणून आपल्याला पण परमेश्वराच्या अधीन राहणं आहे, आपल्याला स्वतःला नम्र करणं आहे, दीन करणं आहे, जेणेकरून परमेश्वर आपल्याला उंच करेल आणि परमेश्वर आपल्या त्याचा गौरव करून घेईल. तर ह्या आजच्या वचनाद्वारे जे आपण ऐकलं की आपण नम्र दीन बनावं, एकमेकाचे पाय धुण्याचा प्रोग्राम आपण वर्षातून एकदा करावा प्रत्येक चर्चमध्ये, आणि सेवक लोकांची आपण सेवा करावी जशी ख्रिस्त येशूने केली. तर ह्या वचनाद्वारे प्रभू येशू आपल्या सर्वांना आशीर्वादित करो. सर्वांना प्रेज लॉर्ड.